News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जैन समाजाच्या आर्थिक विकासासाठी ललित गांधी यांचा अहिल्यानगरमध्ये सत्कार. महाराष्ट्र शासनाच्या जैन समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांचा श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोनच्या वतीने अहिल्यानगरमध्ये सत्कार करण्यात आला. गांधी यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnvis यांच्या नेतृत्वाखाली ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये स्वतंत्र महामंडळाची स्थापना झाली असून धार्मिक, सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासाचे उद्दिष्ट ठेवून योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, परदेशी शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य, महिलांसाठी बचत गट कर्ज, समाजभवन व विहार निर्माण तसेच प्राचीन ग्रंथांचे संरक्षण यासाठी कोट्यवधींचा निधी मंजूर झाला आहे. गांधी यांनी अहिल्यानगरला मिनी राजस्थान म्हणत येथे योजनांचा लाभ वाढावा यासाठी समन्वयाची गरज असल्याचे सांगितले. कार्यक्रमात धर्मगुरू राजाभाऊ कोठारी, वसंत लोढा, अभय आगरकर यांच्यासह जैन समाजाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
महाराष्ट्र सरकारनं जैन समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची स्थापना गेल्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये केलेली आहे आणि या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आर्थिक विकासाबरोबरच समाजाचे धार्मिक सुरक्षा, सामाजिक सुरक्षा आणि शैक्षणिक विकास या सगळ्या उद्देशांचा समावेश करून सरकारने एक व्यापक महामंडळ बनवलेलं आहे. याच्या योजना समाजापर्यंत पोहोचाव्यात. सरकारनं फार मोठ्या प्रमाणात यासाठी जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्याचा फायदा समाजातल्या ज्या ज्या घटकांना आवश्यक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचावा. समाजातल्या सार्वजनिक सुविधा चांगल्या प्रकारे निर्माण व्हाव्यात. साधू संतांच्या विहाराच्यामध्ये ज्या ठिकाणी सोयी उपलब्ध नाहीत त्या ठिकाणी विहारधामाचं निर्माण व्हावं, त्यांना विहारामध्ये सुरक्षा मिळावी. मंदिर, उपाश्रय स्थानक अशा प्रकारचे जे तीर्थक्षेत्र आहेत त्यांचं पुरेसं संवर्धन आणि संरक्षण व्हावं. त्या ठिकाणी सरकारच्या खर्चानं संरक्षण संवर्धनाची योजना सुद्धा बनवलेली आहे. महिलांसाठी व्यक्तिगत आणि महिला बचत गटांच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज पुरवठ्याची सोय आहे, गृहकर्जाची सोय असेल, विधवा महिलांना पेन्शन असेल, अशा अनेक योजना सरकारने या महामंडळाच्या माध्यमातून मंजूर केलेल्या आहेत. त्याची माहिती देण्यासाठी आम्ही पूर्ण राज्यभर दौरा करत आहोत. त्यातल्या नगर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाचा आज माझा दौरा आहे आणि नगरसाठी पुन्हा स्वतंत्र कार्यक्रम लवकरच एप्रिलमध्ये आयोजित करण्याचं निश्चित केलेलं आहे. त्याच्या तारखा सुद्धा लवकर जाहीर केल्या जातील आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत या योजना पोहोचवण्याची एक व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली जाईल. त्या ठिकाणी समाजातल्या सर्व प्रमुख लोकांनी या महामंडळाच्या योजनामध्ये सहकार्य करण्याची ग्वाही मला आज या ठिकाणी दिलेली आहे. याबद्दल मी समाजाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
आज ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स नवी दिल्ली चतुर्थ झोनच्या माध्यमातून Jain मॉर Jain Minority Economic Development Corporation, Government of Maharashtra चे अध्यक्ष नामदार ललितजी गांधी यांचा या ठिकाणी सत्कार आम्ही ठेवलेला होता. नगर शहरातील जैन समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार झाला. सत्काराला उत्तर देताना जैन समाजाची महाराष्ट्रात, देशात असलेली परिस्थिती, जैन समाजाच्या वेगवेगळ्या माध्यमातनं सरकार पातळीवर एक चांगल्या प्रकारचं पाठबळ, जरी जैन समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम असला तरी पंचवीस टक्के हा जैन समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीये. त्या दृष्टिकोनातनं ह्या जैन मायनॉरिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, ह्या योजना समाजातील सर्व तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी, मग तो व्यवसायाचा उद्योग, छोटे छोटे उद्योग व्यवसाय असो, या ठिकाणी मोठा एखादा हॉस्टेल निर्माण करायचं, एखादं वाचनालय उभं करायचं, अशा वेगवेगळ्या योजना या मायनॉरिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. आणि त्या दृष्टिकोनातनं ललितजी जैन यांनी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. सांगितलं की नगर शहर हे तसं मिनी राजस्थान आहे. जैन समाजाची फार मोठं या ठिकाणी व्यापार, उद्योग, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फार मोठा सहभाग आहे. आणि ह्या जैन समाजासाठी एक दिवसाची मोठी कार्यशाळा नगरमध्ये घेण्याचं ठरलं. एप्रिलमध्ये नगरमध्ये सर्व समाजाला एकत्र करून जवळपास दहा एक हजार समाज संपूर्ण नगर जिल्ह्यातला एकत्र येऊन ह्या जैन मायनॉरिटी डेव्हलपमेंटच्या ज्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, या योजना सर्व स्तरापर्यंत जाण्यासाठी मेळावा घेण्याचं, एक दिवसाची कार्यशाळा घेण्याचं ठरलंय. एक चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं. समाजामध्ये सर्व स्तरावर कसं आपल्याला काम करता येईल त्या दृष्टिकोनातनं त्यांनी काही योजना पण त्या सांगितल्या. या दृष्टिकोनातनं संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये जैन समाजाला एकत्र करून एक चांगल्या प्रकारचं काम या नगर शहर नगर जिल्ह्यामध्ये आम्ही ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स असेल, त्याचबरोबर भारतीय जैन संघटना असेल, नगर जिल्ह्यातल्या जैन समाजातल्या वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत या सगळ्या संघटनांना एकत्र करून एक भव्य असं काम या ठिकाणी उभारण्याचा मानस या निमित्तानं निर्माण झालेला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.